नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, कथा सांगते, गाणी म्हणते, इतरही बरीच प्रकारची माहिती मी सांगत असते. तुमची आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला शाकंबरी देवीचं नवरात्र कसं करायचं याची माहिती सांगणार आहे. पौष शुद्ध अष्टमीपासून 9 दिवस शाकंबरी देवीचं नवरात्र असतं. एकदा पृथ्वीवर प्रचंड दुष्काळ पडलेला होता. लोक, प्राणी, पक्षी सर्व व्याकुळ झाले होते. जीवसृष्टी संकटात आली होती. तेव्हा सर्वांनी देवीची प्रार्थना केली. तिने शाकंबरी रूपात अवतार घेतला. तिच्या शरीरातून भाजीपाला, फळं, धान्य उत्पन्न झालं आणि पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे जीव वाचले. म्हणून तिचं नाव शाक म्हणजे भाज्या, अंबरी म्हणजे अन्न देणारी, म्हणून शाकंबरी असं पडलं. देवीचं मुख्य ठिकाण विजापूर जिल्ह्यात बदामीपासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. शाकंबरी देवीला कण्हेरीचे फूल आणि बेल प्रिय आहे. ज्या लोकांची शाकंबरी कुलदेवता आहे त्यांच्याकडं शाकंबरी नवरात्र असतं. तिला बनशंकरी असं पण म्हणतात. शारदीय नवरात्राप्रमाणे शाकंबरी नवरात्रात आदिशक्तीची पूजा करतात. ती शिवशक्ती म्हणून ओळखली जाते. नवरात्रात बदामीला फार मोठा उत्सव असतो. पौर्णिमेला तिथं रथोत्सव पण करतात. शाकंबरीचं नवरात्र कसं करायचं तर सकाळी लवकर उठून सडा संमार्जन करून रांगोळी काढावी, सुचिरभूत होऊन देवघर साफ करावं. त्यानंतर मग देवांची पूजा करावी. मातीच्या भांड्यात धान्य पेरून थोडं पाणी शिंपडावं. कलश घेऊन त्यामध्ये पाणी घालावं. पैसा, सुपारी, नाणं, हळद, कुंकू घालून त्यावर 5 आंब्याची किंवा विड्याची पानं खाली देठं आणि वर टोकं करून ठेवावीत. त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वर करून ठेवावा. कलशावर हळदी कुंकवाची बोटं ओढावीत. काही जण कलशाला लाल रंगाचं वस्त्र गुंडाळतात. काही जण नारळाला सुद्धा लाल रंगाचा दोरा किंवा फीत बांधतात. कलशाची स्थापना करावी. हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावं. नैवेद्य दाखवावा. धूपदीप ओवाळावा. आरती करावी. नैवेद्याला काही जणांच्याकडं पुरणाचा स्वयंपाक असतो, तर काही जणांच्याकडं फळे, पालेभाज्या यांचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी देवीपुढे फळे, पालेभाज्या यांची आरास करतात. फळे आणि पालेभाज्या हा देवीचा प्रिय नैवेद्य आहे. शेवटच्या दिवशी पुरणाचा महानैवेद्य करतात. राळ्याच्या तांदळाची खीर करतात. मुख्य नैवेद्यासाठी जुनी हळद, तिखट मसाला चालत नाही. ते सर्व ताजं वापरून त्याचा नैवेद्य देवीला दाखवतात. या नवरात्रात कुमारिकांना अतिशय महत्त्व असतं. काही ठिकाणी नवरात्र 9 दिवस म्हणजे नवरात्रातले जे 9 दिवस असतात, 9 दिवस कुमारिकांना जेवायला बोलवतात.
9 दिवस आरती, शाकंभरी स्तोत्र, दुर्गा सप्तशती पाठ, भजन, कीर्तन, नामस्मरण, हवन, जागरण हे 9 दिवस केलं जातं. या नवरात्रात अष्टमीला खूप महत्त्व असतं. पृथ्वीवरील सजीवांवर माता शाकंभरी देवीची कृपा आहे. तिच्यामुळे निसर्गाचे महत्त्व, वनस्पती व अन्नाचे महत्त्व आपल्याला समजले आहे. शाकंभरी देवीने पालेभाज्या, फळे, धान्य निर्माण करून मानवजातीचे रक्षण केले, म्हणून तिला अन्नपूर्णा किंवा जीवनदायिनी असंही म्हणतात. शाकंभरी नवरात्र हा शाकंभरी देवीच्या उपासनेला समर्पित असा उत्सव आहे. ती वनस्पती, फुलं, फळं, धान्य याची अधिष्ठात्री देवी आहे. तिच्या कृपेने पृथ्वीवर संपन्नता, अन्नसंपदा व समृद्धी नांदते. तुळजापूरला शाकंभरी देवीचे नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. या उत्सवाला भाविकांची गर्दी होते. शारदीय नवरात्राच्या सोहळ्याचे वैभव ज्यांना पाहण्याचा योग येत नाही ते या नवरात्रात तुळजापूरला जातात. पौष महिन्यातील या नवरात्रात शाकंभरी देवीची उपासना केली जाते. शाकंभरी नवरात्रानिमित्त अष्टमी दिवशी देवीची मंचकावरून सिंहासनावर प्रतिष्ठापना करतात. शारदीय नवरात्रात होणारे पारंपरिक कार्यक्रम या नवरात्रात पण केले जातात. घटस्थापना, कुमारी पूजन, अखंड नंदादीप, पालखी सोहळा, देवीची विशेष पूजा, अभिषेक, नवचंडी, सप्तशती पारायण, नवमीनिमित्त महापूजा व नैवेद्य असे मुख्य कार्यक्रम होतात. त्याचप्रमाणे दररोज काकड आरती, माध्यान्ह आरती, धूप आरती, देवीचा पंचामृती अभिषेक, रथोत्सव किंवा पालखी हे स्थानिक परंपरेनुसार आयोजित केले जातात. नवरात्रात देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक तुळजापूरला जात असतात. तर अशी होती शाकंभरी नवरात्राची माहिती.